OTT प्लॅटफॉर्मवर अनेक मराठी वेबसिरीज पाहायला मिळतात. अभिनेत्री शिवानी रांगोळे एका नव्या वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येते. be dune teen या वेबसिरीजचा ट्रेलर रिलीज झालाय. अभय आणि नेहा ही त्यातील दोन पात्र. सर्व काही सुरळीत होतं, पण अचानक त्यांचं आयुष्य बदलतं. एका झटक्यात आयुष्य उलटतं, कारण त्यांना तिळं होणार आहे असं कळल्यावर जी अवस्था होते ती यात छानपणे चित्रित केली आहे. यात गोंधळ, गैरसमज आणि पुन्हा नव्याने प्रेम अशा भावनांचा सुंदर मिलाफ केलाय. या मालिकेचं कथन हे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य अशा तीन एकमेकांत गुंफलेल्या काळांमध्ये केलंय. तिळा जन्माला येणार म्हटल्याने वैवाहिक आयुष्य आणि पालकत्वाचं चित्रणही उत्तमरित्या केलंय. विनोद, भावना आणि सत्यता एकत्र गुंफल्या आहेत. be dune teen मध्ये संघर्ष, संबंध आणि जाणीवा यांचाही मिलाप आहे. be dune teen मध्ये दीक्षा केतकर, विराजस कुलकर्णी आणि शुभंकर एकबोटे, क्षितिज दाते, पुष्कराज चिरपुटकर आणि शिवानी रांगोळे भूमिका साकारत आहेत. पोटात तीन पण हृदयात एक प्रेम, गोंधळातही गोडपणा आणि नव्या प्रवासाची सुरुवात. be dune teen 5 डिसेंबर पासून फक्त ZEE5 वर रिलीज होतोय. तेव्हा पहा धम्माल, गोंधळ आणि भीतीत दडलेला गोडपणा. be dune teen.